आज खऱ्या अर्थाने या गरीब लोकांसाठी, त्या मुलांसाठी उर्दू मीडियमच्या या वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आज केला आहे, तो खऱ्या अर्थाने रमजान आता एक महिना झाला आमच्याला कार्यकर्ता भेटलेला आहे, पण एक चांगला लोकांशी जनसंपर्क चांगला असणारा असा कार्यकर्ता आम्हाला भेटला आहे. आणि माझ्यासोबत आलेले आमचे सचिव दौलतराव शिंदे साहेब, ॲडव्होकेट उमेश पाटील साहेब, आमचे ज्ञानेश्वर शिंदे साहेब आणि बाकी इतर कार्यकर्ते आज येऊन आम्हाला बरं वाटलं, कारण ह्या जे उपेक्षित आहे इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला कळलं इथे काही एवढेच 5 क्लास आहेत आणि त्याला फक्त एकच टीचर्स आहे. आता जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या ज्या लफडा चालू आहे त्या हँडओव्हर करण्यात गोरगरिबांना कसा त्रास होतो तो आता आज आम्हाला येऊन इथे कळलेलं आहे. खऱ्या अर्थाने या महापालिकेने हँडओव्हर केलेलं आहे, मी त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. 5 क्लास एकच शिक्षिका चालवते, ती पण गरीब बिचारी इतकी हुशार आहे. एवढ्या ह्याच्यात पण या सगळ्या मुलांना तिने हुशार केले. आणि आता आम्ही तुम्हाला आश्वासन देतोय का आता याच्यावर महापालिका आयुक्तांकडे मी पत्रव्यवहार करणार आहे आणि या शाळेची परिस्थिती आणि या शाळेला रिक्वायरमेंट आपल्या शिक्षकांची, आजूबाजूचा परिसर कसा असला पाहिजे याबद्दल निश्चित आम्ही लक्ष घालणार आहोत. आपण या रमजान शेखने आम्हाला इथं बोलवलं म्हणून त्याला धन्यवाद देतोय, कारण एक गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटण्याचा कार्यक्रम झालाय आणि यापुढे आम्ही निश्चित या शाळेकडे लक्ष देऊ, महापालिकेला लक्ष घालायला लावू, एवढंच मी यावेळी आश्वासन देतोय.
ॲक्च्युली मला एक आमच्या संस्थेच्या नंबरवर कॉल आला की आम्हाला जे इथं काही मुलं आहेत, त्या मुलांना वह्यांची गरज आहे. तर ॲक्च्युली ते बोलले की आम्ही तुमच्या इंस्टाग्रामवर रील वगैरे चेक केलं, तर तुम्ही लास्ट इयर जे वह्या वाटप करता, तर आमच्या मुलांना उद्या वह्या द्या अशी त्यांची अपेक्षा होती. तर मी थोडा वेळ ना गमावता लगेच वह्यांचा अरेंजमेंट केला आणि मी आज इथे वह्या वाटपमध्ये आलो. तर मला सांगितलं की इथे 50-60 विद्यार्थी आहेत, त्यांना वह्यांची गरज आहे. तर मग आमच्यासोबत आमचे राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष सतीशभाई साहेब आले. त्यांना सांगितलं की असं दिवशी तुम्ही थोडी भेट द्या आणि शाळेची पाहणूक सुद्धा करून घ्या, काय कमी असेल तर आपण ते सरचे मॅटर सॉल्व्ह करून देऊ. तर या गोष्टी आम्ही करत असताना त्या मॅडम ज्या आहेत त्यांनी आम्हाला कॉल करून सांगितलं ना, मी इथं आलो आणि मुलांसाठी आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम केला. यापुढेही ज्या कुठल्या गरजू वेदना का वह्या वाटपची गरज असेल किंवा कुठलेही छोटे प्रश्न असेल जे आमच्याकडून सॉल्व्ह होऊ शकतील ते आम्ही नक्कीच करू आणि जनतेला लाभ देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आता लवकरच राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तर मी एक आलेलोच आहे, तर पुन्हा आता एक जबाबदारी स्वीकारून नवीन जोमाने कामाला लागायची लवकरच सुरुवात होईल आणि ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि जनतेला कसा लाभ होईल ह्या गोष्टीला बघणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जनतेला कामं करण्यासाठी आमची राष्ट्रवादी आणि आमची माझी NGO संस्था ओपन नेहमीच अवेलेबल असेल, मी असं आश्वासन देतो.
आमचे मित्र रमजान भाई शेख यांचं होम मिरर फाउंडेशन नावाची एक संस्था आहे. या संस्थेमार्फत ते विविध प्रकारचे उपक्रम राबवत असतात. त्याच्यामध्येच आज गरजू मुलांना वह्या वाटप आणि खरोखर ह्या मुलांना वह्या वाटपाची गरज आहे आणि या कार्यक्रमासाठी आमच्या जिल्ह्याचे कार्यसम्राट अध्यक्ष माननीय सतीशजी पाटील साहेब, त्यांचे बंधू उमेशजी पाटील साहेब, तसंच आमचे प्रशासकीय सचिव दौलतराव शिंदे साहेब आणि मला इथे येऊन जो मान सन्मान दिला त्याबद्दल रमजान भाई शेख यांचं हार्दिक आभार आणि अशीच त्यांची यशस्वी वाटचाल पुढे चालूच राहावी ह्या त्यांना माझ्याकडून सदिच्छा आणि आम्ही त्यांना नेहमीच वाटचालीमध्ये आम्ही त्यांना सहकार्य करू.
नमस्कार. इथे आल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं की उर्दू शाळा आणि त्यामध्ये मुलींचा समावेश जास्ती आहे आणि मला वाटतं की आपण सतीश पाटील साहेबांना ह्या इथे बोलावून जिथे प्रॉपर मुळापर्यंत जायला पाहिजे होतं तिथे आपण गेलात, कारण त्यांना शिक्षण क्षेत्रातला चांगला अनुभव आहे, स्वतःची त्यांची संस्था आहे. जवळजवळ 8000 विद्यार्थी नर्सरीपासून ते 12वी आर्ट्स, सायन्स, कॉमर्स असे विद्यार्थी आहेत आणि 250 स्टाफ आहे. प्रदीर्घ अनुभव आहे त्यांना. त्यांचे वडील सुद्धा, त्यांचे आणि माझे वडील सुद्धा एक शिक्षक होते आणि त्यांनी 40 वर्ष प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून काम केलेलं होतं. आणि इथल्या विद्यार्थ्यांचे जे आम्ही आता हे पाहिलं, वातावरण पाहिल्यानंतर खूपच म्हणजे खारघर हे शिक्षणाचा एक केंद्रबिंदू आहे आणि या ठिकाणी ही मुलं वंचित आहेत ते पाहून थोडं वाईट वाटलं, परंतु उशिरा का होईना आपण एक प्रॉपर माणसाला इथे बोलावलेलं आहे आणि यापुढे सतीश पाटील साहेब आपल्याला लक्ष देतील प्रत्येक गोष्टीमध्ये. इथल्या ज्या टीचर पाहिल्या त्या पण हायली क्वालिफाईड आहेत, MA B.Ed आहेत आणि 68 विद्यार्थ्यांना पूर्ण स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन शिकवत आहेत. मला या शाळेला खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा आणि सतीश पाटील साहेबांना पुन्हा माझ्याकडून सुद्धा विनंती करतो की ही शाळा सुद्धा आपलीच आहे असं समजून आपण या शाळेला वेळोवेळी मदत करावी. धन्यवाद.